एक स्त्री म्हणून एक मल्टिटास्किंगचं दडपण आपल्यावर असतं का?
असतंच. मगाशी मी अर्धवट सोडला माझाच मुद्दा.
हां.
मी जी कविता लिहिली होती तिचं नाव होतं सुपर वुमन.
हं.
आणि हे म्हणजे ती सुपर वुमन जी असते माझ्या कवितेतली, ती सगळं बरोबर करत असते.
हं. हं. <chuckles>
सगळ्या ठिकाणी वेळेवर पोहोचत असते. तिला दमलं तरी मी दमले नाही असं दाखवत असते.
बरं.
हील्स घालत असते, केस मोकळे सोडत असते, मेकअप छान करत असते.
हं.
आणि एका म्हणजे कवितेच्या शेवटी तिला लक्षात येतं, की आपल्याला कुणीच सुपर वुमन व्हायला सांगितलेलं नाहीये.
हं. <chuckles> हो. अच्छा.
आपणच हे ठरवलंय, की आपल्याला सुपर वुमन व्हायचंय.
हां.
कारण घरची माणसं कधीच असं म्हणत नाहीत, की तू अमुक-अमुक पद्धतीने आमचे फोटो काढून सोशल मीडियावर टाकच किंवा तू आता ख्रिसमस आहे तर तू टोप्या घालून एक काहीतरी लाल कपडे घालून होच, असं नाहीये.
हां. त्या ट्रेंडमध्ये सामील होच. हां.
आपल्याला कुठेतरी वाटत असतं, की ती गरज आहे.
हं, हं.
कारण आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक डे साजरा होतो.
बरोबर.
तर त्या डेमध्ये आता बँकेमध्ये तो अमुक-अमुक डे असतो. मग तुम्हाला ते ड्रेसअप करून यावं लागतं आणि तुमच्या कस्टमर्सशी तसं बोलावसं वाटतं.
हं. हं. हो.
थोडं मिक्स करते, पण त्यापेक्षा जर सावित्रीबाईंचा डे साजरा केला 3 जानेवारीला, तर किती बरं पडेल, किती सोपं होईल.
हं, हं. हां.